नमस्कार शेतकरी मित्रांनो, 16 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आली सर्वात मोठी आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, तीन योजनेचे पैसे हे शेतकऱ्यांना सरसकट आज टाकण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टीमुळे झालेल्या पीक नुकसानीमुळे राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी अखेर सर्वात मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. राज्य सरकारने एकूण 31,628 कोटी रुपयांचे पॅकेज जाहीर केले असून 15 जानेवारी नंतर तांत्रिक अडचणी दूर करून आता या मदतीचे पैसे थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार आहे. शेतकऱ्यांना एकाच वेळी तीन योजनेचे पैसे पूर्णपणे वितरित करण्याचा महत्त्वपूर्ण विचार सरकारने सुद्धा केलेला आहे शेतकरी मित्रांनो. त्यामुळे आता काळजी करण्याची गरज नाही. लवकरच ही मोठी रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डीबीटीद्वारे जमा होणार आहे. आता पहिल्या टप्प्यात 19 जिल्ह्यांचा समावेश आहे शेतकरी मित्रांनो. सुरुवातीला सर्वाधिक बाधित झालेले 19 जिल्ह्यांमधील 76 तालुक्यांमध्ये मदतीचे वाटप सुरू झाले आहे. या यादीत तुमचा जिल्हा आहे की तालुका आहे हे तुम्ही लगेच तपासू शकता. शेतकरी मित्रांनो, पहिला जिल्हा आहे जालना, येथे वाटप सुरू झालेला आहे शेतकरी मित्रांनो. आणि पुढील जिल्हा धाराशिव आणि शेतकरी मित्रांनो, लवकरच या जिल्ह्यात सुद्धा वाटप सुरू होणार. आता वितरण होणारे तालुके जर उदाहरणार्थ बघितले तर अंबड, परतूर, भोकरदन, जाफराबाद, बदनापूर, घनसावंगी, मंठा. त्यानंतर कळंब तालुक्यामधील धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यात देखील वाटप लवकरच चालू होणार आहे शेतकरी मित्रांनो. आता शेतकऱ्यांच्या खात्यात कोणत्या तीन योजनेचे पैसे हे जमा होणार आहे त्या संदर्भात आपण सर्व माहिती बघूया. शेतकरी मित्रांनो, सरकार सध्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात तीन वेगवेगळ्या योजनेचे पैसे टप्प्याटप्प्याने जमा करत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना सर्वात मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. नंबर 1 आहे की ativrusti nuksan bharpai अनुदान. आता हे नुकसान भरपाईचे पैसे उदाहरणार्थ जर बघितले तर 18,500 रुपये नुकसान बघून थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. नंबर 2ची योजना आहे Pik vima yojana. आता शेतकऱ्यांनी Pik vima काढला त्यांना विम्याचे 17,000 रुपये जमा होणार आहे शेतकरी मित्रांनो. आणि तिसरी योजना आहे म्हणजे सर्वात मोठी आणि शेतकऱ्यांना आर्थिक आधार देणारी योजना म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. आता शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता हा 2000 रुपयांचा हा लवकरच म्हणजे 19 जानेवारीला जमा होण्याची शक्यता आहे शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, या तिन्ही योजनेचे पैसे तुम्हाला याच महिन्यामध्ये जानेवारी अखेरपर्यंत मिळणार आहे. व्हिडिओ आणि माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. धन्यवाद.